नमस्कार, शुभप्रभात. Mi Manisha तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते की तुम्ही सगळेजण खूप छान, मस्त आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी असाल. थंडी खूप जास्त वाढली. कोल्हापूरमध्ये तर टेम्परेचर 13वरून 10वरती आले आणि इतकी सकाळ सकाळची थंडी असते, रात्रीची तर असतेच थंडी खूप आणि सकाळची तर इतकी थंडी असते की सकाळी उठायला नको होतं आहे. आज गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि आज काही मी साबुदाण्याचे काही प्रकार वेगळे करत बसणार नाही आहे. साधी सिंपल अशी खिचडीच करणार आहे. मुलांना तर खिचडी आवडतेच, मला जास्त खिचडी आवडत नाही, पण केळी वगैरे आहेत, दही आहे, तर ते होऊन जातं. सकाळीच दारावरती दही विकायला आलेली बाई, तर त्यांच्याकडून दही मी घेतलं होतं. तर दही आहे, केळी आहेत आणि खिचडी काय मला थोडीशी नावापुरती मी खाल्ली तर खाईन किंवा नाहीच, कारण जास्त मला खिचडी आवडत नाही. मुलांना खूप खिचडी आवडते म्हणून केली. सकाळची सगळी कामं आवरली आणि एक बाहेर मला जायचं होतं, काम होतं माझं एक बाहेर, तर त्यासाठी बाहेर जायचं होतं. पूजा करायची होती, पण ते काम जे आहे तर ते एक महत्त्वाचं काम होतं, तर त्यासाठी मला जायचं होतं. 1:30च्या आधीच जायचं होतं, त्यामुळे तिकडे मी लवकर गेले सकाळची कामं आवरून आणि यायला मला 2:30 वाजले. तर आल्यानंतर म्हटलं की आता 2:30 म्हणजे उशीर झालाच आहे, तर खिचडी वगैरे खाऊन फराळ करून घेऊयात आणि त्यानंतर मग पूजा करूयात निवांत. तसं तर आमच्या इकडे दिवसभरामध्ये कधीही पूजा मांडतात आणि ती पूजा जी आहे तर ती दुसऱ्या दिवशी शुक्रवारीसुद्धा ठेवतात. शुक्रवारची उत्तरपूजा करत नाहीत, शनिवारी डायरेक्ट उत्तरपूजा वगैरे करतात. पण मी मम्मी वगैरे पूजा वगैरे करताना बघायचे तर ती फक्त गुरुवारचीच पूजा मांडायची, सकाळ सकाळी लवकर मांडायची पूजा, त्यामुळे दिवसभर पूर्ण ती पूजा जी आहे तर ती ठेवता येते. त्यामुळे मी सुद्धा सकाळी लवकर पूजा मांडते, दिवसभर पूर्ण ठेवता येईल म्हणून. त्यामुळे दुपारी वगैरे कधीच पूजा मांडत नाही, सकाळचं लवकर कामं आवरायची आणि पूजा मांडून घ्यायची. पण आज नेमकं मला खूप उशीर झाला, बाहेर थोडंसं गेलो त्यामुळे. खिचडी खाऊन घेतली आणि फक्त फरशी पुसायची राहिलेली तर ती पुसून घेतली आणि त्यानंतर मग पूजा मांडायला घेतली. आणि आज मला डहाळी जे आहेत तर जास्त मिळाले नाहीत, 2च डहाळे मिळाले, आंब्याचं आणि पेरूचं, तर तेवढंच मी आता घालणार आहे. आणि असं नसतं की हेच हवं तेच हवं, जे आपल्याकडं आहे अवेलेबल त्यानेच पूजा केली तरी ती देवाला मान्य होते. आणि ह्या पूजेमध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचं जे असतं तर ते आपण जो तांब्यावरती नारळ ठेवून जो घट आपण पुजतो त्याला जास्त महत्त्व असतं. बाकीचं मग हे मुखवटा वगैरे जे आहे किंवा घागरा वगैरे आहे तर ते छान दिसण्यासाठी आपण घालतो, सजवण्यासाठी घालतो आपण. पण हा घागरा जो मी शिवला आहे तेव्हापासून ना बरं पडते मला, म्हणजे कसं की बाकी काही नेसवायची गरज वगैरे लागत नाही. पटकन असा घागरा हा घातला की दिसायलासुद्धा खूप छान दिसतंय आणि काढायला पण सोपं पडतं. आणि खाऊचं पान आणायचं ते सुद्धा विसरली मी काल बाजारामधून घेऊन येताना.
आता काही जण फळंसुद्धा अशी मांडतात सगळी फळं, पण आमच्यात फळं आणली तर फक्त प्रेम खातो आणि सगळी फळं संपत नाहीत, कोणी जास्त खायला बघत नाही आणि मग तशीच फेकून द्यावी लागतात खराब झाली की. त्यामुळे मग मी फक्त केळीच घेऊन येते, कारण केळी बऱ्यापैकी मी खाते, प्रेम खातो, त्यामुळे संपतात केळी लवकर. आणि बाकीची फळं जे आहेत तर ती मी कधी आणत नाही जास्त करून, कारण मग आणलं की टाकून द्यायला ते नको वाटतं, उगाच अन्नाची नासवाडी झालेलं मला आवडत नाही, त्यामुळे मी जास्त आणायला बघत नाही फळं. केळीच फक्त आणते आणि मग तीच ठेवते. तर आता पूजा माझी झाली आहे करून आणि छान अशी मला असं लक्ष्मीच्या समोर ना असं लक्ष्मीचं नाव लिहायला मला खूप जास्त आवडतं, छान वाटतं असं नाव लिहायला लक्ष्मीचं. आणि त्यानंतर मग बाजूला रांगोळी जी आहे फुलांची किंवा कसली डिझाईन वगैरे असेल तर ती मला जशी सुचेल तशी मी काढते. तर तेच पूजा जी आहे त्या संपन्न झालेली आहे. आणि ही पूजा मला आवरता आवरता संध्याकाळचे 5 वाजले. चला आता पूजा तरी संपन्न झाली आणि पुस्तक पण लगेच वाचून घेतलं, म्हणजे संध्याकाळी गडबड होत नाही. तर आज मी करणार आहे पुरणाच्या पोळ्या, कारण मी मार्गशीर्ष महिन्यातल्या एका तरी गुरुवारी पुरणाच्या पोळीचा नैवेद्य असं दाखवते. तर आज पुरणाच्या पोळ्या करणार आहे, त्यामुळे पाव किलोच्याच पोळ्या करते, जास्त करत नाही, कारण मुलांना खूप आवडतात. मला पोळी जास्त आवडत नाही. मी एखादी पोळी खाते आणि किंवा मग त्याच्यासोबत मी चपाती लाटून घेते शेवटी, तर ती माझ्यासाठी चपाती असते. आणि श्रीच्या पप्पालासुद्धा जास्त पोळ्या आवडत नाहीत, तर त्यामुळे ते म्हणत होते की कडबू कर, म्हणजे कानुले कर पुरणाचे. तर मग विचार चालू होता की पोळ्या करायचे, कानुले करायचे किंवा दोन्ही करायचं. तर राहू दे म्हटलं, कारण पोळ्या आणि मग कानुले करायचं म्हटलं तर खूप वेळ होणार आणि आधीच उशीर झाला आहे. तर लवकर मला डाळ दुपारीच लावायची होती 4-3 वाजताच, कारण पुरणाचा स्वयंपाक आहे तो लवकर आवरत नाही त्यामुळे. आणि दोन्ही करायचं म्हटलं खूप वेळ लागणार, म्हणून म्हटलं की पुरणाच्या पोळ्याच करून करूयात. आणि शेवटी जे पीठ राहतं त्यामध्ये 1-2 चपाती केले की आम्हाला होतात. आणि शिवाय बटाट्याची भाजीसुद्धा करायची आहे. तर आता कुकर लावून घेतला आणि त्यानंतर मग कुकर होईपर्यंत बाकीचं मला आवरायचं आहे, कारण गव्हाचं पीठ संपलं आहे, ते सुद्धा दळायला द्यायचं आहे. तर ते आता निवडून ते आता दळायला देणार आहे, प्रेम घेऊन जाईल.
दुखतंय का? दुखतंय? परत लागलं काय? कुठे इथे? काळजीने खेळायचं, काळजी लक्ष देऊन खेळायचं.
दादा उद्या
बघूया उद्या, उद्या उद्या जाऊया आपण.
उद्या बरं वाटलं नसलं तर दोनला येतो. म्हणजे मी वाचलं बघ शाळा शिकवतो.
जास्त दुखतंय?
खरं घंटेच लागत आहे.
बरं, बघूया उद्या, उद्या बघूया. हातपाय धुवून घे, स्वच्छ हातपाय धु पूर्ण, गुडघ्यापासून धु पूर्ण. पाणी पी जरा. श्री शाळेतून आला आणि त्याचं जरासं काहीतरी लागलं ना खेळताना शाळेमध्ये, तर त्याचं ते निमित्त होऊन जातं की उद्या मला शाळेला जायचं नाही, खूप दुखते म्हणून. तर तेच सांगत बसला होता मला की मला लागलं इथे बॉल आणि मला जायचं नाही उद्या म्हणून दुसऱ्या दिवशी. तर माझी डाळ पण कुकरला शिजून झाली आणि कुकरसुद्धा थंड झाला होता. त्यानंतर मग भांड्यामध्ये थोडं आदन ठेवलं पाण्याचं आणि त्यामध्ये डाळ शिजायला टाकली, कारण कुकरमध्ये पूर्ण डाळ शिजत नाही, थोडी थोडी कच्ची राहते. आणि बाहेर भांड्यामध्ये थोडी शिजायला टाकली ना की थोडंसं पाणी जे आहे कटाच्या आमटीसाठी ते छान असं दाट निघतं आणि त्यामुळे मग आमटी जी आहे तर ती छान अशी चवीची होते, टेस्टी होते. तर मग ते शिजायला टाकलं होतं, त्याचं पाणीसुद्धा मी कटाच्या आमटीसाठी गाळून घेतलं. आणि एका साईडला बटाट्याची भाजीसुद्धा मी करून घेतली आधी. आमटी भाजी सगळं आधी करून घेतलं की शेवटी मग पोळ्या लाटायला बरं पडतं. डाळीमध्ये गूळ घातला आणि मग एका साईडला आमटीची तयारी करायला घेतली. तर कटाची आमटी आहे ना, माझी मम्मी नेहमी जी कटाची आमटी करते तर तिच्या हातची कटाची आमटी मला खूप आवडते, प्रचंड आवडते. आणि ती ज्या पद्धतीने करते ना आमटी, तर ती आमच्या गावरान पद्धतीने करते. आमच्या गावाकडे त्याच पद्धतीने आमटी करतात, तर तशीच ती पण करते. आणि तिचे हातची जी आमटी आहे ना इतकी छान लागते, बेस्ट आहे. मला तिच्या हातच्या कटाची आमटी खूप आठवते आणि त्याच पद्धतीने मी सुद्धा करायचा प्रयत्न करते. 100% काही तिच्यासारखी आमटी होत नाही, पण थोडीफार त्याच पद्धतीने आमटी होते माझीसुद्धा. तर तो थोडक्यात रेसिपी तुमच्याशी शेअर मी करणार आहे ही. तर इथे मी लसूण घेतलं, खोबरं घेतलं, कोथिंबीर घेतलं आणि थोडंसं जिरं घातलं आणि थोडं तीळ घालायचे त्यामध्ये. तर ते सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं, भाजायचं वगैरे काहीच नाही आहे, तसं कच्चंच वाटायचं आहे. आणि प्रेमला बसवलं मसाला वाटायसाठी, कारण इकडे डाळीमध्ये गूळ घातलं तो चांगला एकजीव झाला होता आणि गरम गरमच वाटायला घेतलं की पटपट वाटलं जातं. त्यामुळे त्याला म्हटलं की मसाला वाटतो म्हणजे मी पुरण वाटून घेते पटकन. आणि इथे मी एक जुगाड केला आहे पुरण वाटण्यासाठी. तर माझ्याकडे जाळी नाही आहे पुरणाची, पुरण बारीक करण्यासाठी. तर मागच्या पुरणाच्या जाळीला पण तारा असतात, तर मी विचार केला की आपली पिठाची चाळण जी आहे पत्र्याची, तर तारेची, तर त्यालासुद्धा तारा असतात, त्याच्यामधून वाटून बघूया. तसं मागच्या वेळी मी ट्राय केलं त्याने बारीक करण्याचा, तर त्याने छान असं बारीक झालं. आणि आत्ता पण मी तीच चाळण घेते बारीक करण्यासाठी, कारण मी अजून पुरणाची चाळण घेतलेलीच नाही आहे. थोडा वेळ लागतो त्याने बारीक करण्यासाठी, कारण थोडीशी जाळी बारीक असते त्यामुळे, पण छान बारीक पडतं. मला थोडा वेळ लागला पूर्ण वाटण्यासाठी आणि त्यानंतर मग आता ते बाजूला ठेवून दिलं बारीक करून आणि ते इथे मी कटाची आमटी करायला घेतली. तर भरपूर असा लसूण जो आहे तो वाटणामध्ये सुद्धा घातला आहे आणि फोडणीसाठी सुद्धा भरपूर असं लसूण घ्यायचं. आणि मला भरपूर कढीपत्ता आवडतो, कटाच्या आमटीमध्ये कढीपत्त्याचा वास जो आहे तो भरपूर छान लागतो.
जास्त घातला की कढीपत्ता. तर इथे तेल घातलं, त्यामध्ये जिरं घातलं, भरपूर लसूण घातलं ठेचून आणि कढीपत्ता घातला भरपूर. ते छान असं परतून घेतलं आणि त्यामध्ये मग लाल तिखट घातलं आणि त्यानंतर मसाला ह्यामध्ये डायरेक्ट नाही घालायचं तेलामध्ये. तर मसाला जो आहे तो आपण बाजूला पाणी काढून ठेवले कटाच्या आमटीसाठी, त्यामध्ये मसाला मिक्स करून घ्यायचा आणि मग ते पाणी जे आहे तर ते फोडणीमध्ये ओतायचं. आणि नेमकं मी कटाच्या पाण्यामध्ये मसाला घालायचं विसरले आणि मग डायरेक्ट मी फोडणीमध्ये पाणी ओतलं आणि त्यामध्ये मग मसाला मी घातला. दोन्ही पद्धत एकच होते. मग त्या कटाच्या पाण्यामध्ये मसाला घातला काय आणि नंतर फोडणीमध्ये पाणी ओतून त्यामध्ये मसाला घातला काय. तर या पद्धतीने आमटी जी आहे तरी मम्मी माझी करते, तर त्या पद्धतीने मी सुद्धा करते. तर अशी कटाची आमटी खूप छान लागते, बेस्ट होते आणि आमच्या गावाकडे ह्या पद्धतीने आमटी करतात, मस्त लागते. आणि मला वाटीमधून घेऊन प्यायला खूप आवडते गरम गरम अशी आमटी जेवताना. तर आता आमटी फोडणी घातली आणि त्यानंतर पोळ्या करायला घेतल्या लगेच. फक्त आत्तापुरत्याच पोळ्या मी लाटल्या, आता आम्हाला जेवण्यापुरत्याच, आणि बाकीचं पुरण मी तसंच ठेवून दिलं. म्हणजे सकाळी चपातीच्या पिठामध्येच पुरण वापरून पोळ्या करता येतील म्हणून आणि डब्याला पण देता येईल त्या ह्यानं. आणि त्यानंतर मग कुरड्या तळून घेतल्या आणि छान असं देवाला ताट भरलं नैवेद्याचं आणि नैवेद्य दाखवला. आणि असा होता आजचा गुरुवार. तर ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. बाय.